जिल्हा सत्र न्यायालय लिपिक व शिपाई पदाची लवकरच नवीन जाहिरात प्रकाशित होणार आहे. तर त्यासाठी या जाहिरातीमध्ये म्हणजेच या ठिकाणी यावर्षी लिपिक व शिपाई म्हणून लागण्यासाठी नेमकं आपल्याला कशा पद्धतीनं तयारी करायची आहे आणि त्याची बेसिक इन्फॉर्मेशन काय आहे, संपूर्ण बेसिक इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरंच जर तुम्हाला या ठिकाणी लिपिक व शिपाई तुम्ही ज्या पात्रतेमध्ये बसता त्यानुसार तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ 100% खास तुमच्यासाठी असणार आहे, कारण अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आपण या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण जेणेकरून फक्त खोटी मेहनत करून या ठिकाणी चालणार नाही, तर कशा पद्धतीने मेहनत करावी लागते काय नाही पूर्ण प्लॅनिंग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला आवड असेल तर शेवटपर्यंत या ठिकाणी माझ्यासोबत तुम्ही व्हिडिओमध्ये टिकून राहा, कारण 100% हा व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी फायदेशीर राहणार आहे. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ थोडासा लेंदी होऊ शकतो, पण काही हरकत नाही, कारण सर्व डाऊट्स तुमच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. तर मित्रांनो सर्वात महत्त्वाचं अगोदर आपण या ठिकाणी विचार करूया शिपाई या पदाचं. तर मित्रांनो या ठिकाणी 5500 प्लस पदांची जिल्हा न्यायालयाची भरती आहे. तर या अगोदरची भरती सुद्धा तुम्ही पाहिली असेल, थोड्या थोड्या एका एका मार्कानं या ठिकाणी कॅन्डिडेट्स गेलेले आहेत, म्हणजेच लागलेले नाहीत. आणि काही काही जिल्ह्याचं कट ऑफ मित्रांनो लेखी परीक्षेचा 14, 15, 16 अशा प्रकारचा लागला, तर काही ठिकाणी 25 प्लस 26 प्लस या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. तर अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी काय करायचं, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कट ऑफचा जर विचार केला तर कट ऑफचं तुम्ही सध्या टेन्शन घेत बसायचं नाही. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच शिपाईसाठी पात्रता काय आहे, तर पात्रता केवळ मित्रांनो 7वी पास आहे. जर तुम्ही 7वी पास असाल तर या ठिकाणी शिपाई म्हणून 100% तुम्ही जिल्हा सत्र न्यायालयामध्ये लागू शकता. प्लस 3 वर्षानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमचं उन्नती होत असते, म्हणजेच प्रमोशन होत असते. म्हणजे 3 वर्षानंतर तुम्ही शिपाईचे लागलेच या ठिकाणी लिपिक म्हणून या ठिकाणी जॉईन होऊ शकता. म्हणजे 3 वर्षानंतर तुमचं या ठिकाणी प्रमोशन होते, म्हणजे शिपाई देखील पद हे तुमच्यासाठी अत्यंत IMP आहे. मग या पदाची आपल्याला पात्रता तर माहीतच आहे, पात्रता आहे त्याची 7वी पास पात्रता असते मित्रांनो.
Slice bread खाना.
तर त्या प्रकारे तुम्हाला त्या ठिकाणी तयारी करावी लागणार आहे. लेखी परीक्षा असते, या ठिकाणी 30 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाते. त्याच्यानंतर लेखी परीक्षा घेतल्याच्या नंतर डायरेक्टली चपळता चाचणी वगैरे घेतली जाते, मुलाखत घेऊन या ठिकाणी शिपाई हे पद चे डायरेक्ट या ठिकाणी जॉईनिंग दिली जाते. आता यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये शॉर्टलिस्ट या पदाची काय भानगड नसते, कारण गेल्या वेळी जी भरती झालेली होती त्यामध्ये शॉर्टलिस्ट वगैरे काही पद्धत नव्हती. सर्व कॅन्डिडेट्सला या ठिकाणी एक्झाम देता आली आणि जिल्ह्यानुसार हा मित्रांनो कट ऑफ हा वेगळा लागतो, त्याच्यामुळं या ठिकाणी चान्सेस अतिशय जास्त असतात जॉईन व्हायचे. त्याच्यामुळं चांगल्या प्रकारे तयारी करा आणि याची तयारी करण्यासाठी शिपाई या पदाची फक्त तुम्हाला लेखी परीक्षेवर सर्वात जास्त तुम्हाला फोकस करावं लागणार, बाकीच्या गोष्टीवर फोकस सध्या तुम्हाला करायची आवश्यकता नाही. ओनली ऑन लेखी परीक्षा 30 पैकी 25 प्लस 24 प्लस 23 प्लस जरी तुम्ही मार्क घेतले तर या ठिकाणी तुमची जॉईनिंग 100% असणार आहे. मग ह्याची तयारी कशा पद्धतीने करायची, तर याचे काही व्हिडिओज आपण प्लेलिस्टमध्ये ॲड केलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या कॅन्डिडेट्सला आता डायरेक्टली लिपिक व्हायचं, इकडून जायचं नाही, शिपाई या पदाकडून न जाता डायरेक्टली लिपिक व्हायचं, तर अशा कॅन्डिडेट्ससाठी काय सर्वात महत्त्वाची या ठिकाणी जी आहे, तुमच्याकडे मराठी आणि इंग्लिश टायपिंगचं सर्टिफिकेट असणे अत्यंत मस्ट आहे, म्हणजेच मराठी 30 आणि इंग्लिश 40. तर फक्त केवळ सर्टिफिकेट असून चालणार नाही, तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला प्रत्यक्षामध्ये मराठी आणि इंग्लिश टायपिंग टाईप व्यवस्थित ॲक्युरेसीने करता आली तरच तुम्ही ह्या ठिकाणी लिपिक म्हणून जॉईन होऊ शकता, अन्यथा होणार नाही, कारण हे मस्टच आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पात्रता जी आहे ती लिपिक या पदासाठी कोणतीही डिग्री जरी असेल तर तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. आता राहिला महत्त्वाची गोष्ट, लिपिक म्हणून जॉईन होण्यासाठी काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो लेखी परीक्षा. लेखी परीक्षा झाल्याच्या नंतर या ठिकाणी दुसरं असते टायपिंग, टायपिंगच्या नंतर तिसरं असते मुलाखत आणि मुलाखत झाल्याच्या नंतर डायरेक्टली या ठिकाणी रिझल्ट लावून तुम्हाला जॉईनिंग दिली जाते. आता या पदामध्ये IMP काय आहे, तर IMP सर्वात महत्त्वाचा आहे लेखी परीक्षा. लेखी परीक्षा नंतर सर्वात IMP आहे ते म्हणजे टायपिंग. लेखी परीक्षेची तयारी जाहिरात निघाल्याच्या नंतर देखील आपण करू शकतो, परंतु बऱ्याच कॅन्डिडेट्सला माहीत नसतं, त्यांची इच्छा असते आपल्या लिपिक व्हायचं कोर्टामध्ये, परंतु या ठिकाणी ते भान ठेवत नाही की टायपिंगला IMP महत्त्व देत नाही. त्याच्यामुळं टायपिंगला आजपासूनच तुम्हाला सुरुवात करावी लागणार आहे, दोन्ही टायपिंगचे मराठी प्लस इंग्लिश, तरच तुम्ही या ठिकाणी शेवटी स्पर्धेमध्ये टिकू शकता, अन्यथा स्पर्धेमध्ये तुम्ही टिकू शकणार नाही. लिपिक या पदाची टायपिंग पण एकदम सिंपल असते, तेवढं काय हार्ड नसते. ज्या पद्धतीने मुंबई उच्च न्यायालयाची असते त्याच्यापेक्षा 50 ते 60% सिंपल ही जिल्हा न्यायालयाची काय असते मित्रांनो, टायपिंगची परीक्षा असते. तर आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच आपल्याला काहीच माहित नाही कशा पद्धतीने टायपिंग असते काय नाही, तर त्यासाठी खास व्हिडिओ तयार केलेला मित्रांनो आपण लाईव्ह कशा पद्धतीने या ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालयाची टायपिंगची एक्झाम घेतली जाते, प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. त्याच्यानंतर त्यासाठी आपण त्याच धर्तीवर आपण या ठिकाणी मराठी आणि इंग्रजीचे पॅसेज देखील तयार केलेले आहेत. ते पॅसेज तुम्ही प्रॅक्टिस करा, अगोदर तुम्हाला इकडे तिकडे भटकायची आवश्यकता राहणार नाही, कारण तुम्ही ती जर प्रॅक्टिस व्यवस्थित जर केली तर 100% 7 ते 7.5 मिनिटांमध्ये ओरिजिनल पॅसेज तुमचं एक्झामचं या ठिकाणी संपतो. आणि बरेच आपले 20 ते 25 कॅन्डिडेट्स या ठिकाणी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जॉईन झालेले आहेत, काही Shipai आहेत, काही लिपिक आहेत. तर या ठिकाणी तुम्ही जाऊन ऑथेंटिक आपला डाटा आहे त्या ठिकाणी घेऊन तुम्ही चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ऑथेंटिक माहिती आपण तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो, त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल देखील त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन व्हा. आणि तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे टेलिग्राम चॅनलवर, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचे प्रॉब्लेम तुम्ही त्या ठिकाणी सेंड करू शकता. तर जास्त वेळ न घेता मित्रांनो आत्तापासूनच तुम्ही तयारीला लागा. आपण सिरीज आता व्यवस्थित वेळेवर आपण सिरीज तयार करणार आहोत. त्या जेवढे काही समस्या आहेत, जेवढे काही प्रॉब्लेम्स आहेत, सिलेबस आहे, कंटेंट्स आहे, तुम्हाला इकडे तिकडे जायची आवश्यकता नाही. त्याच ऑथेंटिक सुरुवातीपासून तर जॉईनिंगपर्यंत संपूर्ण गायडन्स मार्गदर्शन आपली टीम तुम्हाला या ठिकाणी करणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा.